पुसद महाविकास आघाडी पदाधिकारी यांची बाजार समिती साखळी उपोषण मंडपाला दिली भेट. आठ ऑगस्टपर्यंत मागण्यासंदर्भात दिले अल्टिमेटम. चार ऑगस्ट रोजी महाविकास आघाडी मार्फत बाजार समिती येथे बैठकीत शेतकरी आणि पुसदकरांना उपस्थित राहण्याचे आवाहन. कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचाऱ्यांचे साखळी उपोषणाला पुसद महाविकास आघाडीचे नेते ॲडव्होकेट आशिष देशमुख, डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली.
संचालक सांगायले की आम्हाला जमा खर्च मान्य नाही लेखीमध्ये.
नाही नाही नाही, म्हणून साहेब एक काम करा, आपण जर हे पहा ठरवलं ना, तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही चार दिवसात वसुली करता, तुम्ही जर ठरवलं तर चार महिने वसुली होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट डेडलाईन याचे सहा महिन्याच्या आतमध्ये पगार दोन ऑगस्ट आमचे दोन दोन कर्मचारी तुमच्यासोबत वसुलीसाठी येतील, पण बाकी तोपर्यंत उठणार नाही. लिहून घ्या. सगळे जोपर्यंत पूर्ण पगार होत नाही तोपर्यंत उठायचं.
उपोषणकर्ते कर्मचारी यांच्या मागण्या जाणून घेऊन संबंधित बाजार समिती सचिव मगर यांना उपोषण मंडपात बोलावून मागण्यासंबंधी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मगर यांना पुढील चार ऑगस्टपर्यंत पगाराची संपूर्ण रक्कम जमा करावी आणि तसेच इतर मागण्यांसंदर्भात आठ ऑगस्टपर्यंत प्रश्न निकाली लावा, अन्यथा आठ ऑगस्ट नंतर महाविकास आघाडी या उपोषणकर्त्यांसोबत आंदोलनात उतरेल असा इशारा महाविकास आघाडीतर्फे देण्यात आला. सध्या बाजार समिती ही राष्ट्रवादी काँग्रेस रा अजित पवार गट आमदार इंद्रनील नाईक यांच्या नेतृत्वात आहे हे विशेष. यावेळी मार्केट यार्डची पाहणी करण्याकरिता शेतकरी नेते तथा कामगारांनी विनंती केली. त्यामुळे मार्केट यार्डची पाहणी केली असता सर्वत्र घाणीचे साम्राज्य, शासकीय कार्यालय संपूर्ण जलमय झाल्याचे दिसत होते. तसेच मार्केट यार्डमधील शेडमध्ये वर्षानुवर्ष विना परवानगी विना मोबदला संचालकांचे माल साठवून असल्याचे निदर्शनास आले. त्यावर महाविकास आघाडी नेत्यांनी सचिव मगर यांना धारेवर धरले आणि सोमवारपर्यंत या सर्व अनागोंदी कारभाराला विराम लावण्याचे बजावले. हे सर्व कारनामे जनतेसमोर मांडण्यासाठी तसेच होत असलेल्या भ्रष्टाचार विरुद्ध लढा देण्याकरिता चार ऑगस्ट रोजी बैठकीचे नियोजन करण्यात येत असल्याची घोषणा यांनी यावेळी केली. या बैठकीत पुसदकरांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांमार्फत करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते ॲडव्होकेट आशिष देशमुख, डॉक्टर मोहम्मद नदीम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष साकिब शहा, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रवी पांडे, शहराध्यक्ष हरीश गुरुवानी, काँग्रेस शहर अध्यक्ष झिया शेख, काँग्रेस कार्याध्यक्ष ज्ञानदीप कांबळे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा अध्यक्ष तेहसीन खान, सेनेचे अरुण पुलाते, काँग्रेस युवक महासचिव सोहेल चव्हाण, काँग्रेस युवक माजी अध्यक्ष सागर देशमुख, सेना महिला अध्यक्ष श्रीमती मिश्राताई, सेना अल्पसंख्याक आघाडीचे राजीव देशमुख, विजय बाबर, सूरज ठाकूर सह महाविकास आघाडीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.
पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचारी बंधूंच्या आणि भगिनींच्या उपोषण मंडपाला भेट देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलो असताना आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. पुसद कृषी उत्पन्न बाजार समितीला एवढं मोठं उत्पन्नाचं साधन असताना सहा सहा महिन्यांपासून कर्मचाऱ्यांना पगार होत नाही आणि ते का होत नाही या संदर्भात विचारणा करण्याकरता आम्ही बाजार समितीचे सचिव मगर साहेब यांना या ठिकाणी बोलवलं होतं. ते आमच्या म्हणण्याला या ठिकाणी दुजोरा देऊन इथे हजर झाले आणि त्या त्यांच्या सोबत आम्ही सगळ्यांनी जी चर्चा केली त्या चर्चेच्या अंती असा निष्कर्ष त्या ठिकाणी निघालेला आहे की कर्मचाऱ्यांचे जे काही पगार आहेत संपूर्ण जून दोन हजार चोवीसपर्यंतचे पगार आठ ऑगस्टच्या आतमध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशा पद्धतीचा लेखी आश्वासन आम्हाला आत्ता आमच्यासमोर देण्याचं कबूल केलेलं आहे मगर साहेबांनी. त्याचसोबत ज्या दु दोन नंबरची, तीन नंबरची, चार आणि पाच ही जी मागणी आहे या संदर्भामध्ये ते म्हणाले की संचालक मंडळाचा ठराव आपल्याला त्याकरता लागणार आहे. संचालक मंडळाचा ठराव घेण्याची जबाबदारी आत्ताच आम्ही माजी सभापती अमोल फुके साहेब, कराळे साहेब आणि त्यांना बाकीच्यांना जेव्हा बोललो ते म्हणाले की केवळ चार संचालक ह्या सगळ्या बाबतीमध्ये विकासात्मक बाबीमध्ये अडथळा निर्माण करत आहेत, बाकीचे अठरा संचालक मंडळ जे आहे ते संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या सोबत आहे अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिल्यानंतर असं दिसून येतं की जे पुसदचं तथाकथित नेतृत्व आहे, ज्याच्या नेतृत्वाखाली पुसदची कृषी उत्पन्न बाजार समिती काम करते आहे, त्यांच्याच मनात कदाचित शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी भावना नसावी, शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा कशा पद्धतीने त्या ठिकाणी दूर करता येईल याची कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडे योजना नसावी आणि म्हणूनच अशा या चार संचालकांना ज्या भ्रष्ट मार्गाने ते लोक या ठिकाणी काम करत आहेत अशा या चार संचालकांना तंबी देण्याच्या ऐवजी त्यांना पाठीशी घालून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं काम पुसदचे आमदार आणि त्यांचे सगळे नेते करत आहेत, हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आज कर्मचाऱ्यांच्या उपोषण मंडपाला भेट देत असताना काही कास्तकारांनी आम्हाला इथले गोडाऊन आणि शेड दाखवलेले आहेत. हे कास्तकारांसाठी जे बांधलेले शेड आहेत त्या कास्तकारांच्या शेडमध्ये व्यापाऱ्यांचा माल त्या ठिकाणी ठेवण्यात येतो. जेव्हा मगर साहेबांना आम्ही विचारलं या संदर्भात आपण काही त्यांच्याकडनं भाडं घेतो का, त्यांनी सांगितलं कुठलंही भाडं आम्ही घेत नाही. बेकायदेशीररित्या संचालक मंडळांनी केलेल्या ठरावाची अंमलबजावणी त्या ठिकाणी कशी होणार नाही ही जबाबदारी सचिव म्हणून मगर साहेबांची असताना त्यांनी संचालक मंडळाने तिथं टोकलेलं नाही. त्याच्यामुळे जो काही संचालक मंडळाने इथं बेकायदेशीरपणा केलेला आहे तो इथं हाणून पाडण्याचं कृत्य सर्व पुसद मतदारसंघातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना घ्यावं लागणार आहे. आम्ही सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम या ठिकाणी दिलेला आहे. सोमवारपर्यंत समोरचं जर शेड या ठिकाणी व्यापाऱ्यांचं त्यांनी जर रिकामं केलं नाही तर सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी येऊन आंदोलन उभारतील अशा पद्धतीचा इशारा आम्ही दिलेला आहे.
ही पुसद नगरी वसंतराव नाईकांची भूमी आहे. त्यांची जयंतीला कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आहे आणि कृषी दिनाच्या दिवशी किंवा त्या कृषी दिनाची ज्या दिवशी सुरुवात झाली त्या दिवसापासून कर्मचाऱ्यांना आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना पगारासाठी या ठिकाणी बसावं लागते. खरं खऱ्या अर्थाने हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अनागोंदींच्या संबंधामध्ये आम्ही विरोधक म्हणून वेळोवेळी आवाज उचललेला आहे, परंतु जोपर्यंत या ठिकाणचा अति होणार नाही, म्हणजे या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज या कर्मचाऱ्यांना पाच महिन्यापासून सहा महिन्यापासून पगार झालेली नाही, दहा दहा वर्षापासून त्यांच्या ज्या भविष्यामधल्या ज्या निधी असतात ते म्हणजे त्या भविष्य निर्वाह निधी असेल, कृषी ग्रॅज्युटी असेल, ते भरल्या गेलेले नाही आहेत, विम्याचे पैसे भरल्या गेलेले नाही आहे. खऱ्या अर्थाने एक मोठ्या प्रमाणावरती अन्याय आहे. आता अन्याय सहन करणे सुद्धा अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त असतो, परंतु आनंदाची बाब आहे की होत असलेला अन्याय कर्मचाऱ्यांना त्याची जाणीव झाली आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्या कर्मचाऱ्याच्या आंदोलनाला किंवा त्यांना पगार मिळत नाही, त्यांचे हाल अपेष्टा होतात, ते पाहण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलोत. निश्चितपणे सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, सहकारी मंडळी या ठिकाणी आहेत आणि आज या ठिकाणी आमचीही जबाबदारी होऊन जाते की या ठिकाणी आम्ही सर्व दुरुस्ती करण्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी निश्चितपणाने आज आम्ही या ठिकाणी संकल्प घेतलेला आहे की या पुसद तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना आपल्यापासून जे न्याय मिळवून द्यायचं आहे ते न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपण प्रयत्न करू. या ठिकाणी सत्ताधारी मंडळी ह्या सर्व गोष्टी माहिती आहे. सत्ताधारी मंडळी या ठिकाणच्या ज्या अनागोंदी कारभार चालू आहे, म्हणजे कर्मचारी क शेडमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी शिल्लक नाही आहे. प वर्षानुवर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्या व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांनी गोडाऊन बनवून ठेवलेलं आहे आणि त्या गोडाऊनच्या संबंधामध्ये आम्हाला अशा प्रकारची कल्पना होती की बहुतेक इथे भाड्याने दिलेले आहे आणि साधारणतः भाड्याने आम्ही घेतलेलं आहे अशा पद्धतीचं ते म्हटलं जाते. परंतु आज या ठिकाणी माहिती पडलं की ते भाड्याने अनधिकृतपणे भाडा वसूल केला जात नाही, तर एका प्रकारे अनधिकृतपणे ते भाडा वसूल केलं जात आहे. तर या सर्वांच्यासाठी या ठिकाणी सचिव मगर आहेत, ते प्रशासकीय हेड आहेत, प्रशासकीय प्रमुख आहेत, यांनी आम्ही तोंडी सर्व गोष्टीची सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी त्यांनी पुढील आठ दिवसामध्ये या ठिकाणच्या असलेल्या सर्व अनागोंदी कारोबाराला आळा घालण्याच्यासाठी दुरुस्त करण्याचे आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. या संबंधामध्ये आम्ही चार तारखेला पुढील चार तारखेला याच ठिकाणी सर्व नेते लोक मंडळी कार्यकर्ते म्हणून मीटिंग घेऊ, या ठिकाणची परिस्थिती पाहू आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची रूपरेषा तयार होईल अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. आणि सचिवने त्यांच्या आज ज्या मागण्याच्या संबंधी जे नऊ दहा मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या, त्यांनी एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्रानुसार ते कारवाई त्यांनी करावी. ते जर कारवाई करत नसाल तर कर्मचाऱ्याच्या आंदोलनामध्ये आम्ही पक्ष म्हणून सुद्धा सहभागी होऊ असे या ठिकाणी जाहीर करतो.
माननीय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा या संदर्भात, उपोषणाच्या संदर्भात झालेली आहे. तर त्यांनी दूरध्वनीवर असं सांगितलेलं आहे की कुठ कोणावरही कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही. आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं म्हणजे की पुसदचं वैभव हरत हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्याकडे पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हे शेतकऱ्यासाठी किती झटतो, त्यांना न्याय देण्यासाठी किती मेहनत घेतो, परंतु त्याच पुसदमध्ये या कृषी उत्पन्न बाजार समिती बघितल्यानंतर असं दिसून येत आहे की या पुसद तालुक्यामध्ये तीन तीन आमदार असून सुद्धा या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. या ठिकाणी ॲडव्होकेट आशिष देशमुख साहेब, डॉक्टर नदीम साहेब यांनी आपल्या दोन शब्दामध्ये सांगितलंच आहे की जर या ठिकाणी मगर साहेबाकडून न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढचे पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि जे गरीब शेतकरी आहे त्याच्यावर कशा प्रकारचा ते अन्याय करीत आहे, तर तुम्हाला आठ तारखेनंतर आम्ही दाखवून देऊ. तुम्ही जर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार करत राहाल तर शेतकऱ्यांची काय ताकद असते हे तुम्हाला आठ तारखेच्या नंतर जर तुम्ही न्याय नाही दिला तर हे आम्ही तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं कटू सत्य या ठिकाणी आप बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
उपोषण केलेलं आहे, त्या मागण्या पूर्ण मंजूर झाल्याशिवाय आम्ही उपोषण मंडपातून हटणार नाही. आमचा अखेरीच्या आठ तारखेपर्यंत झालं नाही तर आम्ही आमरण उपोषण तीव्र करू.
आठ तारखेपर्यंत
काय मागण्या?
आमच्या जे एक ते नऊ मागण्या दिलेल्या, आम्ही पगार साहेब आणि उपसभापती साहेबांना पहिले तोंडी मागणी केलेली आहे, त्याच्यानंतर लेखी पत्र दिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्हाला कोणताही पगार किंवा कोणता आमचा रकमेचा भरणा न झाल्यामुळे आम्ही ना इलाजास्तव आम्हाला उपोषण करावं लागलेलं आहे.
सहा महिन्यापासून सहा महिने.
सहा जानेवारी ते आमचा जूनपर्यंत पगार झालेला नाही. आमचे ग्रॅच्युटी अमरावती चार वर्षापासून भरलेली नाही. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचा मा एप्रिल पंधरापासून आडव्या कमिटी पुणे यांना कोणताच भरणा केलेला नाही. आणि आमचे इतर जे बी मागण्या आमच्या दे- आपल्या महागाई भत्ता फरक हे कोणताच आम्हाला न मिळाल्यामुळे आम्ही ना इलाजास्तव उपोषण केलेलं आहे. आणि ह्या मागण्या आमच्या आठ तारखे आठ तारखेपर्यंत पूर्ण न झाल्यास आम्ही या माननीय आशिष भाऊ देशमुख, डॉक्टर नदीम साहेब यांच्यासमोर सांगू इच्छितो की आम्ही आमरण उपोषण करू आणि टाईम पडलं तर आम्ही आत्मदहन करू.
कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद चे कर्मचारी यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस चौथा दिवस सुरू आहे. त्यानिमित्ताने या सभा या मंडपास ॲडव्होकेट श्री देशमुख साहेब, डॉक्टर नदीम साहेब, शाकिब शाह आणि रंगरावजी काळे साहेब यांनी भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो.
काळे साहेब
आणि कर्मचाऱ्यांच्या या मागण्या ज्या मी लिहून दिल्यात, यांच्या साक्षीने लिहून दिल्यात, त्या मी विहित मुदतीत पूर्ण करण्याचं आश्वासन देतो. आणि काही मागण्या जे संचालक मंडळाच्या ठराव घेऊन करायच्या आहेत त्या संचालक मंडळाच्या ठरावानुसार कारवाई करण्यात येईल असे मी आश्वासन देतो.
ते सोमवारपर्यंत शेड
आणि सौ शेड जे आहे काही कारणास्तव भरल्या गेले. माननीय माजी सभापती श्री फुके साहेब यांच्या काळात पंचवीस वर्षात जे घडलं नव्हतं ते शेड खाली झालं होतं. काही कारणामुळे नंतर जशास तसं झालं. त्यावर रविवार किंवा सोमवारपर्यंत मी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे, ते मी पाळण्याचे पाळत आहे, पाळणार आहे, एवढे बोलून माझे.
देतात, काट्यावर झाडू देत नाहीत, कास्तकाराचा माल भरू देत नाहीत, नग देत नाहीत. पहिले तीस पैसे नग होता.
म्हणजे तुम्हाला अधिकृतरित्या पहिलेपासून आहे का? नाही नाही तुम्हाला आहे का अधिकृतरित्या?
चार तारखेला येऊ आपण इथं सर्व पाहिलं चार तारखेला.
चार तारखेला आम्ही सगळे इथं मिटिंग घेणार आहोत.
आता पुढच्या चार तारखेला आम्ही इथे येणार आहोत, मिटिंग घेणार आहोत, एक एक गोष्टी लिहून घेणार आहोत, काय काय आपल्याला करायचं आहे आणि त्या मागण्या त्या मागण्याच्या संबंधामध्ये.
पुढच्याच्या पुढच्या रविवारी इथं बसून तुमचं सगळं सांगा. तुम्ही पण या सगळेजण, जेवढे असतील तेवढे सगळे या.
मगर सरांनी दिलेला शब्द जर पाळला नाही तर महिला आम्ही सगळे हम करेंगे सो कानून.
चल चल,
चार.
बस बस बिलकुल.
बाकी की दब गए.